I wanna be happy, happy, happy.
किती ते किती आहे? अगं बाई, पण पोरं नाही थांबत.
Day and night, wanna be alright, happy.
yes, माहीत नाही डाळ भात केलाय पण खाऊ की नाही. म्हणजे अमेरिकेत असल्यापासून आत्तापर्यंत अगदी काल परवाच्या व्हिडिओपर्यंत आलेली कमेंट म्हणजे नवऱ्याला तू नवरा म्हणत जाऊ नकोस, आम्हाला आवडत नाही, तडक भडक कपडे घालत असतात, काही लोकांना मेकअप आवडत नाही, काही लोकांना हेअरस्टाईल आवडत नाही, काही लोकांना लिपस्टिक आवडत नाही, काही लोकांना तर मी मराठी बोललेलं आवडत नाही. आणि तुमच्यापैकी काही लोकांना मी जशी आहे ना तशी आवडते आणि त्याचा मला खरंच खूप आनंद होतो. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे ओमकारचा बर्थडे, पण बर्थडे सेलिब्रेशन आज नाहीये, आम्ही विकेंडला करणार आहोत. सगळेच अवेलेबल असतात ना, मजा मस्ती धमाल येते आणि होल डे त्यांना खेळायला सुद्धा चान्स मिळतो, त्यामुळे बर्थडे पार्टी विकेंडला. संध्याकाळी मात्र बर्थडे असल्यामुळं थोडंफार त्याच्या आवडीच्या गोष्टी आम्ही करणारच आहोत. नेहमीप्रमाणे माझी सगळी कामं आवरली आणि म्हणाले की चला अधूनमधून काही कमेंट्स येत असतात ना त्याच्यावर थोडंफार बोलावं म्हणून, कारण समोरच्या व्यक्ती कमेंट्स करत असतात आणि वाट बघत असतात उत्तराची. सो नेहमी येणारा म्हणजे अमेरिकेत असल्यापासून आत्तापर्यंत अगदी काल परवाच्या व्हिडिओपर्यंत आलेली कमेंट म्हणजे नवऱ्याला तू नवरा म्हणत जाऊ नकोस, त्याचं नाव घे किंवा मिस्टर म्हणत जा. एका ताईंच्या कमेंटला ना एका काकांनी रिप्लाय केला होता की बरं बाई पूनम, तू नवऱ्याला नवरा म्हणू नकोस, त्यांना यजमान म्हणत जा, धनी म्हणत जा, पतिदेव म्हणत जा वगैरे म्हणून. असं खरं सांगू का, कोणाच्या सांगण्यावरून नवऱ्याला नवरा म्हणू नकोस हे तर मी थांबू शकत नाही. का जेव्हा मी नवरा म्हणते ना याच्या पाठीमागं खूप मोठी अशी गोष्ट आहे आणि नवरा म्हणते ना त्यानंतर मला जो आनंद मिळतो ना आणि जो आनंद होतो तो काय सांगू, मी तुम्हाला शब्दात सांगूच शकत नाहीये. आणि ही गोष्ट तर मी चेंज करू शकत नाहीये, हे पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगतेय, कारण इथून पुढे व्हिडिओ स्किप करायचा असेल तर तुम्ही करू शकता, कारण कोणी काहीतरी म्हणतं म्हणून मी ती गोष्ट पटकन चेंज करणारी मुलगी नाहीये. नवरा हा शब्द माझ्या खूप जवळचा आहे. माझ्या लहानपणी म्हणाल तर नवरा बायको, एक सुखी संसार, त्यांची मुलं, असं एक स्वप्न असतं किंवा एक दृश्य असतं, ते पाहायला फारसं मिळालं नाही. त्यामुळे लहानपणीच ठरवलं होतं की नाही, आपलं लग्न होईल, आपला नवरा असेल. बऱ्याच मुलींचं स्वप्न असतं की मोठं झाल्यानंतर डॉक्टर होईन, इंजिनियर होईन किंवा छान एका पोस्टवर असेल, टीचर होईन. पण माझं स्वप्न असं काही मोठं मोठं नव्हतं. मला फक्त छान लग्न करून संसार करायचा होता, एक चांगला नवरा असेल जो खूप प्रेमळ असेल, समजावून घेणारा असेल. जरी मी मोठी मोठी जॉबच्या संदर्भातील स्वप्न पाहिली नसली तरी माझं शिक्षण झालेलं आहे. माझं शिक्षण काय झालं, मी जॉब करत होते की नव्हते, मी पैसे काही कमवलेत की नाहीत, या सगळ्यावर एखादा दुसरा व्हिडिओ बनवावा, नाहीतर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. दुसरी गोष्ट आहे की कपड्यांच्या बाबतीत की पूनम तुझ्या कपड्यांचा सेन्स आहे तो आम्हाला आवडत नाही, तडक भडक कपडे घालत असतात. काही लोकांना मेकअप आवडत नाही, काही लोकांना हेअरस्टाईल आवडत नाही, काही लोकांना लिपस्टिक आवडत नाही, काही लोकांना तर मी मराठी बोललेलं आवडत नाही, कारण कसं तू बोलतेस, घाटी टाईप बोलतेस, तुझं मराठी अशुद्ध आहे, तू खराब बोलतेस. बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टी आवडत नाही, नाही का? तर अशा प्रत्येकाच्या सांगण्यावरून मी माझ्यातली एक एक गोष्ट चेंज करायला लागलो तर मला असं वाटतं की तुम्हाला एक वेगळीच पूनम दिसायला लागेल. मी चेंज होऊन जाईन एक दिवस. आणि ज्या लोकांनी ॲज अ पूनम म्हणून व्हिडिओ बघायला सुरुवात केलेली आहे, जशी मी आहे तसं त्यांनी एक्सेप्ट केलेलं आहे मला. पूनम तुझा ड्रेस असो, खाणंपिणं असो, तुझं मेकअप असो, तुझं शॉपिंग असो, तू जशी आहेस तशी आम्हाला आवडतेस, तू कसेही व्हिडिओ टाकत जा, आम्ही पाहू, आम्हाला त्यातून आनंद मिळतो. सो त्या लोकांसाठीच मी व्हिडिओ बनवत असते आणि त्या पलीकडं म्हणजे मला या गोष्टी करताना आनंद मिळतो आणि माझ्या भावना व्यक्त होत असतात यामधून सुद्धा. जर मी माझ्या छोट्या छोट्या गोष्टी चेंज करायला लागले तर एक दिवस असा येईल की लोकांनी सांगितलेलीच पूनम तुम्हाला दिसेल. आणि मला तसं व्हायचं नाहीये, कारण यूट्यूब चॅनल हे मी खूप व्ह्यूज मिळावे, खूप पैसे मिळावा म्हणून मी केलेलं नाहीये सुरू. मला आनंद मिळतो आणि मी जशीच्या तशी आहे ना ती प्रेझेंट होत असते आपल्या व्हिडिओमधून. मग माझी जी काही भाषा असेल किंवा माझं खाणं पिणं असेल, स्वयंपाक करण्याची पद्धत असेल किंवा माझी जी राहणीमान आहे ती सगळी जी काय आहे ती नॅचरल आहे, जी माझी आहे ती मी दाखवत असते. अजून सुद्धा आम्ही दोघं असे गप्पा मारताना असं वाटतं की आम्ही दोघं खूप छान एकमेकांचे फ्रेंड्स आहोत. आणि असं बोलताना म्हटलं ना आपण नवरा बायको आहोत, आम्हाला वेगळंच असं फील होतं, बापरे आपण नवरा बायको आहोत. आणि ती फिलिंग्स अमेझिंग आहे माझ्यासाठी. जेव्हा हा शब्द वापरते, वाचनात येतो, लिहिण्यात येतो ना, मी वेगळ्याच एका दुनियेत जाते. नवऱ्याला नवरा म्हणायला काही हरकत नाहीये, नाही का? तर मिस्टर म्हणा हे चालतं, नावानं बोलवलेलंही चालतं, धनी म्हणतात, पतिदेव म्हणतात, यजमानही म्हणतात, साहेबही म्हणतात. तर मला वाटते की जी व्यक्ती आहे ना, ज्या व्यक्तीला बोलवणार आहे किंवा हाक मारणार आहे तिला त्यातून किती आनंद मिळतो हे महत्वाचं. मी काही गोष्टी चेंज नाही करू शकत, त्या लोकांनी माझे व्हिडिओ नाही पाहिले तरी चालतील, असं काही फरक पडणार नाही. कारण मी मगाशी म्हणाले तसं यूट्यूब चॅनल पैशासाठी किंवा भरपूर व्ह्यूज मिळावे म्हणून मी सुरू केलेले नाही. आणि तुमच्यापैकी काही लोकांना मी जशी आहे ना तशी आवडते आणि त्याचा मला खरंच खूप आनंद होतो.
तर आज आहे ओमकारचा बर्थडे आणि सकाळपासून त्याला मी काही सांगितलेलं नाही. त्याला म्हटलं होतं की संडेला तुझा बर्थडे छान असं सेलिब्रेट करू, तुझ्या फ्रेंड्सना बोलू आणि तुझ्या कझन सिस्टर वगैरे येतील म्हणून. पण मी त्याच्यासाठी त्याच्या आवडीची खास गोष्ट ऑर्डर केलेली आहे. एक 10 मिनिटात येईल आणि त्याला माहिती नाही आहे. डायनिंग टेबल असा रेडी ठेवला आहे, सगळं क्लीन केलं आहे, सगळं काढलं आणि त्याच्या आवडीचं फूड मी इथं ठेवणार आहे आणि त्याला सरप्राईज देणार आहे. सो यस, मुलं दोन्ही म्हणाल तर क्लासला गेलेली आहेत आणि आता 7:15 वाजलेत, 7:30ला ती येतील आणि त्यानंतर मस्त मी डायनिंग टेबलवर त्यांचं आवडतं फूड ठेवणार आहे. या वीकमध्ये ओमकारचा बड्डे आहे आणि नेक्स्ट वीकमध्ये पूर्वाचा बड्डे आहे. आणि पूर्वाचं असं खूप मोठं बड्डे सेलिब्रेशन असतं. तिला असं असतं की माझ्या ज्या काही 5-6 मैत्रिणी आहेत ना, त्यांच्याबरोबर असा छोटासा बड्डे सेलिब्रेट करावा. आणि इथं आल्यापासून तुम्ही पाहिलंच असेल, पूर्वाचं म्हणजे बड्डे व्हिडिओ तुम्ही पाहिला नसणार आहे. एक 10 मिनिटात मी जे फूडची ऑर्डर दिली ती येईल आणि ओमकारला सरप्राईज आपण देऊयात. <laughs> त्याला वाटते की आज माझा बड्डे पण सेलिब्रेटच करणार नाही. सकाळी आम्ही विश केलं आणि त्याला म्हटलं की छान आपण संडेला पार्टी ठेवूयात, बघूयात त्याचं रिॲक्शन वगैरे. <laughs> स्वयंपाकात म्हणाल तर आमच्या दोघांसाठी असा कुकर डाळ भात लावलाय, हा लवकर लावला होता. सो येस, माहीत नाही डाळ भात केलाय पण खाऊ की नाही.
Hold my hand, tell me everything is good. Strike up the band and let's wake up the neighborhood. They'll never get us.
4 pizza आहेत ना, चेक करू की
बघा बघा.
पटकन, कारण कधी कधी 2 मिनिट.
नाही नाही, ठीक आहे, बघा.
ओमकारच्या आवडीचं फूड मी इथं सगळं ठेवलं आहे आणि तो ट्युशनला जाऊन आला आहे, वर आहे, त्याला मी हाक मारते. सकाळी देवबाप्पांना पाया पडून त्याचं मी औक्षण केलं होतं आणि आता सरप्राईज देते आहे.
वो किती ते किती आहे? अगं बाई, मग पटकन येऊन जा त्याला केक फीड करून. लवकर या, लवकर या. मग 8 पर्यंत पोरं नाही थांबत.
एवढं जोर. What is this? अरे ओमकार, माझं वजन बघ. टेबलवरच सगळं बघितलं आणि
I want
आपल्या मम्माची साईज बघ रे बाबा.
बापरे, एवढे पिझ्झा ओंकारचे!
येस, आणि Omkara.
वाव.
Unboxing time. Okay, first one.
Okay.
Your sister is here. थांब एकच मिनिट, एकच मिनिट थांब.
Let's wake up the neighborhood. They'll never get us. They'll never catch us. No, no.
Okay.
Next one, this one.
Okay, हे पण आहे की बाळा.
That is last also.
Last. Okay, what is that?
This is soft crust.
Oh my goodness, हे एक्सपेन्सिव्ह वाला आहे ओंकार. चिटकू आहे पण एक्सपेन्सिव्ह वाला आहे pizza. Next.
Lucky, lucky.
Okay, yeah, that's okay.
Veggie stuff.
Last one.
मला काय झाडाचं <laughs> लिंबू एक एक खाली पडाले ते आणाले का? लिंबू सरबत करू आपण.
Okay, last pizza.
What is that?
Oh, pepperoni, my favorite.
Yes, chicken. अरे सगळ्यांना तुझा बर्थडे ड्रेस तर दाखव. येस, ओमकारचा असा हा बर्थडे ड्रेस आणि खूप खुश झालेला आहे.
Now this one, this.
महत्वाची गोष्ट ओपनच नाही केलीस तू.
What's this? Oh, breadsticks. Get camera close. Breadsticks.
Okay, आपण काढू ते प्लेटमध्ये. सावकाश ओपन कर.
French fries. Cheesy, extra cheesy. Now it's going to melt my heart.
सावकाश, खाली पडेल. ठेव ना टेबलवर ठेवून ओपन कर.
Cake!
Mini baby cake.
I wanna be, I gotta be, I'm gonna be happy.
तर yes, margherita pizza, bread stick, stuffed crust pizza, त्याच्यानंतर फ्रेंच फ्राईज, ओमकारचा फेवरेट चिकन पेपरॉनी आणि व्हेजी फीस्ट, मिनी छोटूसू केक because birthday असल्यामुळं कुठल्या तरी पिझ्झावर ऑफर होती.
Pepsi.
हां, so yes.
Okay, let's light it.
Okay, ते वर पडला होता ना झाडाचा, पप्पा खाली घेऊन आले.
Bold and bright, wanna find my light, lovely. Hold my hand and tell me everything is good. Strike up the band and let's wake up the
Happy birthday to you. ये yippee. Cake छोटासा कट कर आणि त्याला फीड कर ग.
I'll cut it.
हा.
अजून छोटा.
You.
ये.
Like lick my.
Oh wow, it's like warm little bit.
It's so chocolatey.
My love. हे पूर्ण.
Happy birthday Omkar.
Happy birthday baby.
ये enjoy your birthday.
Mama, come, you do it.
Yeah, happy birthday my dearest son. खा सगळाच. सुखी राहा.
दीर्घ.
आणि उद्या आपण हेअर कट करू बाबा.
काय म्हणले बा?
बाबा.
ओ.
चला, आणि आज पूर्वा भयानक थकली आहे बिचारीची. शाळा होती 2 पर्यंत असती, त्यानंतर 2 तास अजून स्कूलमधल्या काहीतरी
हो का? आणि बिचारीने ना
5
ऍक्टिव्हिटी होती.
सकाळी 5 वाजता उठून फोटो काढून मला तिला शाळेला जायचं होता आणि सगळी मेहनत केली आणि शेवटी तिनं मला फोनमधला फोटो 2 मिनिटात प्रिंट करायला सांगितलं.
वाजता उठून फोटो बिटो. हा, कारण विचारलं नव्हतं. तू एक्स्ट्रा काम, तू डबल काम तूच उचलला.
या.
पूर्वाला ठेवते थोडी एक बाईट. खा पिझ्झा तुझा.
Do you want chocolate?
Hey love,
No, I
थोडं तरी. ठीक आहे, थांब डॅडी, थांब.
how does it taste?
So chocolatey, so nice. Such a wow.
बघायचं तर एक बाईट खाऊ.
हो, मस्त आहे.
आजचं ना पूर्वाचं शेड्यूल इतकं टाईट होतं ना, एकतर 5ला उठते ती, 5ला उठली, त्याच्यानंतर पटापट आवरून तिचा एक फोटो काढायचा होता ना पासपोर्ट साईजचा, तर तो काढला तर स्कूलमध्ये द्यायला. त्याच्यानंतर 2 पर्यंत स्कूल असतं, पण आज उद्या म्हणजे 3 दिवस तिला 2 तास अजून थांबायचंय. मग 4ला घरी आली, धावत पळत मराठी क्लासला गेली. घरी यायला वेळ नव्हता तर तिकडच्या तिकडं ती गेली मॅथ क्लासला आणि आत्ता जस्ट आलेली आहे. त्यामुळं भरपूर पूर्वा थकली असणार आहे. आता पटापट जेवेल, होमवर्क करेल आणि झोपेल.
त्यांनी चिली, ओंकारने चिली खाल्ली बहुतेक.
काय खाल्ली?
Thank you.
Thank you. <laughs> चला, ओमकार खुश झाला, अजून thank you thank you म्हणतोय. तर आता आम्ही काय करतो, हे गरम आहे तोपर्यंत डिनर करतो. ऑलरेडी थोडंसं थंड झालं असेल व्हिडिओ करत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत. तर मस्त आम्ही चौघं डिनर करणार आहोत आणि त्यानंतर मूवी वगैरे लावून बसू. येस, तर असा होता आजचा हा छोटूसा व्हिडिओ <laughs> व्लॉग. आणि ओमकारची बर्थडे पार्टी तर आम्ही छान सेलिब्रेट करणारच आहोत. त्याला अजून वेळ लागेल, 2 आठवड्यानंतर असणार आहे तो प्लॅन. सो तोपर्यंत त्याला पेशन्स लहान मुलांना नसतात ना, आज माझा बर्थडे, आज माझा बर्थडे सकाळपासून करत होता. तर म्हटलं चला त्याला एक सरप्राईज देऊ. सो येस, आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, bye Bye.
Bye bye. Bye bye. Bye bye.
चला जेवा तुम्ही सुद्धा, थंड झाला पिझ्झा.
हो, बाय बाय.
बाय. <laughs>